छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयामध्ये चोरट्यांचा सध्या धुमाकूळ सुरू आहे. रात्री अक्षरशः एक ते दोन गाड्या लंपास होता. बेगमपुरा पोलीस चौकीमध्ये हे सर्व दुचाकी मालक तक्रार दाखल करत आहे, परंतु अद्यापही या चोरट्यांचा पत्ता लागलेला नाही.
आई लहान भावासह राहणाऱ्या वीस वर्षाच्या राखीच्या वडिलांचे आठ महिन्यांपूर्वी निधन झाले आहे. चार फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजता ती बँक भरतीच्या क्लासेसवरून शिवाजीनगरमधून घराकडे पायी जात असताना कुख्यात गुन्हेगार साईनाथ उर्फ पिक्या उर्फ प्रतीक गणेश खडके याने तिचा पाठलाग सुरू केला. तरुणीने आरडाओरडा केल्याने त्याने शिवीगाळ करून पळ काढला. या घटनेमुळे राखी घाबरून गेली. पुन्हा दोन साथीदारांसह राखीच्या घरात बळजबरीने त्याने प्रवेश केला. बेधुंद नशेत असलेल्या गुंडांनी दोघींच्या तोंडावर धूर सोडत राखीच्या आईच्या गळ्याला चाकू लावला. दोघींचाही खून करतो असे म्हणत त्याने राखीला जवळ ओढले. गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केला. दोघींचा आरडाओरडा ऐकून स्थानिकांनी धाव घेतल्यानंतर गुंडांनी पळ काढला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पुंडलिकनगर पोलिसांनी धाव घेत पिण्याला रात्रीतून अटक केले. पंधरा दिवसांपूर्वी कारागृहातून बाहेर पिण्या उर्फ प्रतीक राव आतापर्यंत पुंडलिकनगर, सातारा ठाण्यात विनयभंग, खुनाचा प्रयत्न, गंभीर मारहाण, चोरीचे पाच गंभीर गुन्हे आहे. परिसरातील दुर्लभ कश्यपाच्या समर्थकांच्या टोळीचा तो सदस्य असून सोशल मीडियावर खुलेआम पोलिसांना आव्हान देतो. चार जानेवारीला दोन हजार तेवीसला त्याला एम पी डी एल अंतर्गत हर्सुल कारागृहात एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले होते. त्यातून बाहेर पडण्यात गुन्हेगार सुरू आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
गाडी लावली, ड्युटी करून मग सकाळी इकडं आलो नेहमीप्रमाणे. सकाळी ब बघितलं मग गाडी आहे नाही. मग बघितलं, सगळ्यांना विचारलं आपणा पाच हां
पाच वाजून चार मिनिटात गाडी चोरी गेली.
बरं, बरं, सकाळी तुम्ही आले ते केव्हा लक्षात आलं नेमकं?
आठ वाजून अं, पाच मिनिट.
बरं, अं, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल वगैरे केला?
हां, केलं केलं.
काय पोलिसांनी काय सांगितलं?
त्यांनी सांगितलं दोन दिवसात भेटून आलो.
पोलीस शोध चालू आहे समजा.
हो. कसं आहे की दोनदा तीनदा दोन चार लोकांची गाडी गेली. हां, मी खु- खुद कर्मचारी आहे. हां, माझी पण गाडी गेली. किती लोकांची गाडी गेली होती. हां,
अं, नेमकं कुठल्या तुमची गाडी गेली, नेमकं का कधी घेतली गाडी ती, कधी काय प्रकरण आहे?
सध्या रात्री मी ड्युटीवर आलो, ड्युटीवर आलो, गाडी लावली, ड्युटीवर गेलो. नंतर स सकाळी.